महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
एखादा बाप आपल्या लेकीला एखादी गोष्ट हवी असेल तर काय करू शकतो ही सांगायची गरज नाही. प्रत्येक बाप आपल्या लेकीवर जीवापाड प्रेम करतच असतो. मात्र अवघ्या सात वर्षाची आपली लेक जी खेळण्या बागडण्याच्या वयात आहे ती एक दिवस अचानक अंथरुणाला खिळली आणि तिची अवस्था पाहून आई वडिलांना काही कळेना. डॉक्टरांना दाखवलं तर लेकीला एस एस पी हा दुर्मिळ आजार झाल्याचं निदान झालं आणि तेथून सुरू झाली बापाची लेकीच्या उपचारासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा, अगदी भारतापासून ते चायनापर्यंत. काय नेमकं घडलं पाहूया त्या स्पेशल रिपोर्टमधून. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यात राहणारे हे आहेत सागर पुजारी. रोजगारासाठी ते तेथेच एक हॉटेल चालवतात. त्यांना सात वर्षाची ओवी नावाची मुलगी. ती रोज शाळेत जायची, घरात वडिलांसोबत खेळायची, अगदी आनंदाचं वातावरण. मात्र अचानक एक दिवस लेकीला एस एस पी हा एक दुर्मिळ आणि गंभीर स्वरूपाचा आजार झाला आणि मुलीची हालचाल हळूहळू मंदावत गेली. ओवीला अचानक झटके येऊ लागले. घाबरलेल्या आई वडिलांनी तात्काळ उपचारासाठी तिला डॉक्टरकडे नेलं आणि तिला एस एस पी हा दुर्मिळ आजार झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. आजार कोणता झाला आहे हे तर समजलं, मात्र त्यावरील उपचारासाठी रिबावरीन हे इंजेक्शन भारतात कुठेही उपलब्ध नसल्यानं डॉक्टर देखील हतबल झाले आणि येथूनच सुरू झाली वडिलांची लेकीसाठी औषध मिळवण्याची धडपड. हा दुर्मिळ आजार असल्यानं भारतात कुठेही हे औषध उपलब्ध नाही, मात्र औषध जगभरात कुठेतरी मिळेल अशी आशा डॉक्टरांनी सागर पुजारी यांच्याकडे व्यक्त केली.
अतिशय दुर्मिळ आजार आहे. अगदीच बाहेरच्या देशा आणि भारताच्या देशाचं जर आपण तुलना केली तर थोडासा जास्त भारतामध्ये आढळतो बाहेरच्या देशांच्या पेक्षा, पण तरी अत्यंत दुर्मिळ. साधारणतः एक लाखामध्ये दोन बालकं सापडतात. शक्यतो बालकामध्ये आढळतो. त्याचं कारण असं की गोवर नावाचा जो आजार असतो तो गोवर आजार सुरुवातीला एक नवव्या दहाव्या महिन्यात किंवा वर्षभरात होतो. थोडे दिवस एक तीन चार वर्ष जातात, पाच वर्ष जातात आणि मग ह्या रोगाचं लक्षणं दिसू लागतात. हे जे गोवरचे जंतू आहेत ते जंतू मेंदूपर्यंत हळूहळू पोहोचतात आणि मग मेंदूला सूज येते किंवा मेंदूचं नुकसान व्हायला लागतं हळूहळू. चालणारी मुलं चालायचं बंद होतात, बोलणारी मुलं बोलायचं बंद होतात, विशिष्ट प्रकारचे झटके यायला लागतात, त्याला दचकणं म्हणतो. आणि हे दिवसभर रात्रभर कंटिन्युअस असं थोड्या थोड्या वेळाने दचकणं राहतं आणि अधोगती व्हायला लागते मुलांची.
काहीही झालं तरी आपल्या मुलीला वाचवण्यासाठी ते औषध मिळवणं गरजेचं आहे हे ओळखून सागर पुजारी यांनी देशापासून ते साता समुद्रापार औषधाबद्दलची चौकशी सुरू केली. सुरुवातीला अमेरिका, त्यानंतर ऑस्ट्रेलिया इथं प्रयत्न केले. मात्र या दोन्ही देशात औषध उपलब्ध नसल्यानं त्यांना हेच रिबावरीन औषध थायलंड इथं उपलब्ध असल्याची माहिती मिळाली.
त्यामुळे त्यांनी थायलंड गाठलं. तिथे बँकॉक शहरात या इंजेक्शनचे फक्त चारच डोस उपलब्ध होते. परंतु तेथेही पोलीस परवानगीशिवाय हे इंजेक्शन देता येत नसल्यानं चीनमध्ये हे इंजेक्शन उपलब्ध असल्याचं समजलं. मात्र चीनला जायला त्यांच्याकडे पासपोर्ट, व्हिसा नव्हता. अशात त्यांच्या एका मित्रानं साथ दिली. मित्रानं ते इंजेक्शन चीनमधून घेऊन थायलंडमध्ये आणलं आणि थायलंडमधून ते इंजेक्शन भारतात आणलं. महिनाभराच्या प्रतीक्षेनंतर मुलीचे उपचार सुरू झाले.
ओवीचं वय तसं सात वर्ष आहे आता, म्हणजे या बारा तारखेला तिला सातवं वर्ष चालू होणार येत्या बारा एप्रिलला. आणि तिला आजार नऊ नोव्हेंबर रोजी पहाटे चार वाजता तिला ज्यावेळी झटके यायला झाले, म्हणजे फिट येण्याचं प्रमाण झालं, तेव्हा आमच्या लक्षात यायला काहीतरी होतं. त्यानंतर आम्ही विलास जाधव सरांच्याकडे दाखवण्यास आणलं. सदर दाखवल्यानंतर सरांनी ईजी करायला लावली, ईजी केला, परंतु तिने काही गोळ्या दिल्या, पण त्या गोळ्याने काही उपयोग झाला नाही त्याचा. तिच्या वागण्यात बदल झाला, थुंकणे, मारणे हे वेगवेगळे प्रकार ती करायला लागली. मग कालांतराने तिला एकदा उलटीचा उलटी सुरू झाली. उलटी सुरू झाल्यानंतर कंटिन्युअस उलट्या, तिला सगळे हायर डोस उलटीचे दिले तरी सुद्धा तिची उलटी थांबली नाही. मग तिची ज्यावेळी सी एस एफची टेस्ट केली पाण्याची, त्यावेळी ती पॉझिटिव्ह आली. पॉझिटिव्ह डॉक्टर आम्हाला म्हणले की याच्यावरती काही उपचार नाही आहे. त्यावेळी आम्हाला खरोखर धक्का बसला. उपचारच नाही म्हणल्यावरती दुसरं काय झालं, मोठं ऑपरेशन कुठलं असतं, ब्रेनचं तरी चाललं असतं, पण उपचारच नाही, आम्ही हतबल झालो. त्यानंतर मी विलास जाधव सरांकडे आले, सर काहीतरी करा, माझ्या मुलीला वाचवा सर. सर म्हणले हे इंजेक्शन आहे रिबावरीन, हे मिळालं तर आपल्याला ठीक, इंजेक्शन मिळालं तर ठीक, अन्यथा त्या गाय आयसोजल गोळ्या असतील त्या घाला आणि घरी ठेवा म्हणले.
सध्या तिच्या मेंदूमध्ये हे इंजेक्शन दिलं जात असून नव्वद दिवस तिला या उपचारासाठी लागणार आहेत. त्याकरिता गेल्या दीड महिन्यांपासून ती रुग्णालयात डॉक्टरांच्या निगराणीखाली आहे. विशेष म्हणजे ओवी उपचारासाठी आता प्रतिसाद देऊ लागले. इन्शुरन्स कंपनीने देखील हा आजार दुर्मिळ असल्यानं हात वर केले. सागर पुजारी यांनी आरोग्य मंत्र्यांपासून ते अनेक वरिष्ठ नेत्यांपर्यंत भेट घेतली. मात्र काही नेत्यांकडूनच त्यांना प्रतिसाद मिळाला.
आता इंजेक्शन सुरू आहे, प्रचंड खर्च आहे, खर्चाची माझ्या आता कॅपॅसिटी बाहेर खर्च गेला असू दे, तरी पण मी डगमगणार नाही. सगळे मित्र परिवार माझी काही असं नाही, एक हजार दोन हजार गुगल पे सुरुवात केली आहे मदत करायला. पण मला माझ्या आमच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या आरोग्य मंत्र्यांना एक सांगायचं, मी तुम्हाला चार वेळा भेटलो माझ्या मुलगीसाठी, तुम्ही सध्या माझी दादही घेतली नाही. मी त्यांना म्हणलं सर माझ्या मुलगीसाठी काहीतरी करावं, तुम्ही हॉस्पिटलला फोन तरी करा. मी काय म्हणून फोन करू असं त्यांचं उत्तर आलं मला. मी काय म्हणून फोन करू ते सांग. मग साहेब काहीतरी निधी तर द्या म्हटलं त्यासाठी, ते ते देखील त्यांनी केलेलं नाही. आम्हाला बघितली मान फिरवतात जातात. अहो तुम्ही आरोग्यमंत्री आहे, कोल्हापूर जिल्ह्यातलं तुमचं पेशंट आहे, आमच्याकडे जरा बघा. इतर पेशंटाची वाट बघण्यापेक्षा आमच्या मुलगीवर प्रयोग चालू आहे, काहीतरी मदत होऊन नक्की बाकीच्या तीन हजार लोकांना त्याचा फायदा होईल असं मला वाटतंय. माझी आज विनंती आहे पालकमंत्र्यांना की तुम्ही खरोखर लक्ष द्या आरोग्यमंत्री म्हणून.
लेकीच्या उपचारासाठी सागर पुजारी पाण्यासारखा पैसा खर्च करत आहेत. उपचारासाठी त्यांनी स्वतःची जमीन देखील विकली आहे. अनेक मित्रांनी मदत केली. आजवर तब्बल वीस लाख रुपये खर्च झालेत. दररोजचा खर्च जास्त असल्यानं आता सागर पुजारी यांना मदतीची गरज भासू लागली आहे. त्यामुळे राज्य शासनाने या उपचारामध्ये आर्थिक मदत करावी अशी मागणी पुजारी कुटुंबियांनी सरकारकडे केली आहे.